वैद्य नरहरी, तुम्ही आत्ताच सांगितलं की या केसमध्ये कामदुधासारखी औषधं पण वापरले आणि जीवसाक्षीच्या नाडीने तुम्ही विश्वास ह्या द्रव्याला म्हणजे या गोष्टीला धरूनसुद्धा ट्रीटमेंट दिली तुम्ही. आम्ही असं कसं समजायचं की बा एक तुम्ही इकडे औषधही देता आणि दुसरीकडे म्हणता ते औषध न न वापरता हे आपण ट्रीटमेंट करतो आहे. मग दोन्ही होत असताना मग तुम्ही न औषधाने ट्रीटमेंट होते हा पार्ट कसा समजून घ्यायचा? फक्त या केसपुरता म्हणजे एक मिनटात सांगून द्यावा आम्हाला कसं.
हो, बिलकुल. कारण इथे दोन्ही इन्व्हॉल्वमेंट होत्या, फिजिकल इन्व्हॉल्वमेंट पण होती आणि मेंटल इन्व्हॉल्वमेंट पण, ज्याला आपण शरीर मानस म्हणू. शरीरासाठी जे काही बदल तिथे आम्ल पित्ताचा जो काही उष्ण तीक्ष्ण गुण वा किंवा आम्लगुण तिथं हे झाला होता, बिघडला होता, त्याला व्यवस्थित करण्यासाठी कामदुधा वापरल्या गेली. आणि जे मूळ कारण म्हणजे कोणत्याही आजाराचे दोन कारण आहेत, एक निमित्त हेतू आणि दुसरा समवाय हेतू. निमित्त हेतू हे तिच्या आहारविहारामध्ये होता, जी ती ऑलरेडी पित्ताचा त्रास होतोय म्हणून खूप साधं आणि व्यवस्थितच जेवण करत होती, तरी तिचा त्रास दुरुस्त होत नव्हता. ऑलरेडी सगळे ती पथ्याचं आचरण करत होती आहाराच्या विहाराच्या लेवलवरती, पण आचरण कुठं होत नव्हतं पथ्याचं?
पथ्याचं.
तिच्या मानसिक लेवलवरती होत नव्हतं. आणि तिला त्याची पूर्ण ज्यावेळेस जाणीव करून दिली, ती पूर्ण जागी झाली आणि ती बरी झाली.
क्या बात.
जर शरीराचं कारण कुठं आहे हे आपल्याला कळलं, मनात आहे की फक्त फिजिकल त्याच्या आहार विहारात आहे, बस झालं.
धन्यवाद.